आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
कुठलाही गुन्हा घडला तर त्या ठिकाणी पोलिसांची फॉरेन्सिक टीम हमखास पोहोचते. जे उघड्या डोळ्यांनी दिसत नाही ते पुरावे गोळा करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते ती फॉरेन्सिकची टीम. क्राईम सीनवरून पुरावे हस्तगत करणे हे एक कौशल्याचे काम मानले जाते. थोडीशीही चूक सर्व मेहनतीवर पाणी फिरवू शकते. धुळे पोलीस दलाने आजवर फॉरेन्सिक टीमच्या जोरावर अनेक गुन्ह्यांची यशस्वी उकल केली आहे. आता धुळे पोलीस दलाची फॉरेन्सिक ताकद आणखी वाढली आहे. पोलीस दलात एक नवीन मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन आज दाखल झाली. यात चोवीस तास तंत्रज्ञ ऑन ड्युटी असणार आहेत. अत्याधुनिक वैज्ञानिक आविष्काराने सज्ज असलेली ही व्हॅन एक धावती प्रयोगशाळा आहे. या व्हॅनसंबंधीची अधिक माहिती लघु न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा धुळे उपसंचालक विठ्ठल चव्हाण यांनी THAM MAT MARATHI NEWSला माहिती दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून राज्यात दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन वितरित केल्या जाणार आहेत. प्रकल्प महासंचालक न्यायिक व तांत्रिक संजय कुमार वर्मा, संचालक डॉक्टर विजय ठाकरे यांच्या संकल्पनेतून साकार झालेले आहे. त्यातील बहुतांश व्हॅन्सचे वितरण झाले आहे. धुळे आणि नंदुरबारला एक एक व्हॅन प्राप्त झाली. ही व्हॅन अत्याधुनिक सुविधांनी युक्त आहे. कुठेही क्राईम सीन घडले तर सर्वात आधी ही मोबाईल व्हॅन धाव घेईल. व्हॅनवर नऊ जणांची टीम नियुक्त करण्यात आली आहे. प्रत्येकी आठ तासांच्या शिफ्टवर कर्मचारी काम करतील. यात सहाय्यक रासायनिक विश्लेषक, A C A, S A, attendants आणि ड्रायव्हर यांचा समावेश आहे. फॉरेन्सिक वाहनातील प्रशिक्षित विश्लेषक हे घटनास्थळावरून रासायनिक, भौतिक आणि परिस्थितीजन्य पुरावे गोळा करतील, घटनास्थळाचे चित्रण करतील. तसेच ही माहिती संबंधित यंत्रणेला देण्यात येईल. त्यानंतर पोलिसांकडून पुन्हा पुराव्यांची पुष्टी करण्यात येईल. निर्देशित सूचनेनुसार पुरावे जमा केले जातील, जेणेकरून कोणताही पुरावा सुटू नये. सदर फॉरेन्सिक वाहनात विविध प्रकारच्या तपासण्यांचे किट उपलब्ध असल्याचेही चव्हाण यांनी THAM MAT MARATHI NEWSशी बोलताना सांगितले. THAM MAT MARATHI NEWS, Sopan Desale, Dhule.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण दोनशे एकोणसाठ मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स या प्रकल्पाचं लोकार्पण माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी केले होते आणि त्या प्रकल्पाच्या अंतर्गत आज धुळे जिल्ह्यासाठी एक अत्याधुनिक प्रकारची मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन प्राप्त झालेली आहे. आणि ही जी संकल्पना आहे ती या विभागाचे महासंचालक माननीय संजय वर्मा साहेब आणि या विभागाचे संचालक माननीय डॉक्टर विजय ठाकरे साहेब यांच्या या संकल्पनेतून हा प्रकल्प कार्यान्वित करण्यात आलेला आहे. आणि या अत्याधुनिक अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्सच्या माध्यमातून आपण प्रत्येक गुन्हा स्थळावर जाऊन त्या ठिकाणी जे काही भौतिक, जैविक आणि रासायनिक किंवा डिजिटल पुरावे असतील ते सर्व त्या ठिकाणी आपण पुराव्याच्या दृष्टिकोनातून गोळा करणार असून त्या पुराव्याच्या मार्फत आपण गुन्हेगारास जास्तीत जास्त शिक्षा देण्यापर्यंत आपण कसे पोहोचू या दृष्टिकोनातून ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन काम करणार आहे. प्रसंगी या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये विविध प्रकारचे केमिकल्स असून त्याद्वारे आपण काही पुराव्यांचे विश्लेषण त्या घटनास्थळावरतीच करू शकू आणि जो काही त्या ठिकाणी पुरावा आपण गोळा करणार आहे तो वेळेत विविध प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सर्व साहित्य या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये उपलब्ध राहणार आहे. अशा या अत्याधुनिक अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्सचं लोकार्पण आज पार पडलं आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी या जिल्ह्याचे अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे साहेब हे उपस्थित होते. आणि या संपूर्ण प्रकल्पाचा उद्देश असा आहे की महाराष्ट्र राज्याचा जो काही गुन्हा सिद्धीचा दर आहे तो वाढवणे असा आहे आणि निश्चितच या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र राज्याचा जो काही कन्व्हिक्शन रेट आहे किंवा गुन्हा सिद्धीचा जो काही रेट आहे तो निश्चितच आपण वाढवण्यामध्ये सफल होऊ आणि या संपूर्ण प्रकल्पाचा या गुन्ह्याच्या याच्यामध्ये अतिशय उपयोग होणार असून आपण आपल्या या गुन्हा सिद्धीमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य देशात अग्रगण्य गणल्या जाईल अशी मला खात्री आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.